आणि मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून सुद्धा महाविकास आघाडीमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं. महाविकास आघाडीच विधानसभा निवडणुकीचा चेहरा आहे. संजय पवारांनी माफ करा, शरद पवारांनी संजय राऊतांच्या ठाकरेंबाबतच्या वक्तव्यावर असा टोला लगावलाय. तर उद्धव ठाकरेच महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे असं वक्तव्य सुद्धा राऊत यांनी केलंय.
महाराष्ट्रामध्ये चेहऱ्याशिवाय, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांचं काम पाहिलं. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहून सुद्धा झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्यांचं महाविकास आघाडी किंवा बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाही, लोकांना चेहरा द्यावाच लागेल.
आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा. त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती आमचा निर्णय समोर आहे. सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र आहे.
उद्धव ठाकरे असू शकतात का मुख्यमंत्री पदाचा चेहरा?
आता सांगितलं ना, सामूहिक नेतृत्व.
केंद्रामध्ये राहुल गांधी हा चेहरा झाला असता की राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत हे जर ठरवलं असतं तर किमान 25 ते 30 जागा सहज वाढल्या असत्या देशभरामध्ये. अशी माझी भूमिका, आमची भूमिका आहे. कोणतंही सरकार किंवा कोणतंही संस्था हे बिन चेहऱ्याचे असू नये. आपण कोणासाठी मतदान करतो आहे हे लोकांना कळायला हवं. ठीक आहे, पक्ष असतो, संघटना असतात, आघाड्या असतात, पण आम्ही जेव्हा एकत्र बसू या विषयावर तेव्हा चर्चा करून त्या संदर्भातला निर्णय समोर आपल्या आणू.